जालना शहरामध्ये जेवायला पोलाद उत्पादनामध्ये अग्रेकर असलेला जालना जालनाचा परिसर बियाण्याच्या उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला हा परिसर या शहराला इतका मोठ्या प्रमाणावरती की एक कल्ली एक हाती नेतृत्व मिळाला असताना सुद्धा शहरामधली एकंदरीत दुर्गंधी एकंदरीत अवस्था बघित मनाला प्रचंड वेदना त्या ठिकाणी झाल्या या शहराचा काय पालन करण्यासाठी शहरवासियांनी आम्हाला ताकद आणि शक्ती द्यावी एवढीच विनंती करतो साहेब राजकीय प्रश्न आहे काल ठाकरे बंधूची एक मुलाखत झाली त्यामध्ये राज ठाकरे असं म्हणत की अजित विरोधातील वे, गाडी बैलगाडी भरपूर होती आता का देत नाही तुम्हाला था। राज ठाकरे साहेब राज ठाकरे आता वैफल्यातून त्या ठिकाणी ते एकत्र झालेले आहेत त्यामुळे ते काय बोलतात त्याला मला फारसं महत्त्व देण्याची गरज वाटत नाही याचं कारण अजित दादा आठ वेळेला विधानसभेवरती लाखाच्या मताच्या फरकाने आले त्या राज्यात सर्वाधिक अर्थसंकल्प त्यांनी मांडला आणि म्हणूनच गेले अनेक वर्ष राज्यातल्या जनतेने ने त्यांचं नेतृत्व जी विकासामुख आहे आश्वासक आहे वचना ती पूर्तता करणार आहे त्याच्यापाठी मग जनता उभी राहते अशा वेळेला नैराश्यातून वैफल्यातून अशी वक्तव्य विरोधकांची येतात जालन्यामध्ये पहिल्यांदा राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढवते आता पण काँग्रेस सोबत आघाडी होत होती तुमची तुम्ही तुमचे पहिली निवडणूक याच्या आधी पण तुम्ही सत्तेमध्ये होता नगरपालिकेमध्ये असताना आता किती उमेदवार असं वाटतं आजच्या सभेच्या एक असं आहे की आजचा प्रतिसाद प्रचंड अभूतपूर्व असा स्वबळावरती या शहरामध्ये निवडणूक पहिल्यांदाच आम्ही लढतो ही पण महानगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिली निवडणूक अशा वेळेला जरूर त्या पद्धतीने राज्यभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने काम केलंय आणि या शहराची पकाल अवस्था ज्यांनी केले त्यामुळे परिवर्तन होईल असं मला साहेब राज्यामध्ये तुम्ही माहिती म्हणून आहेत मात्र पुण्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप भाजप एक असं की राज्याच्या राजकारणामध्ये आपण पंच्याण्णव सालापासून पाहिलं की राज्यामध्ये युतीच्या आघाडीच्या राजकारणाची अपरिअर्थ आहे कधी भाजप शिवसेनेचं सरकार होतं लोकशाही आघाडीचं सरकार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राहिलं त्या त्यावेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वतंत्रपणे लढल्या निवडणुका ज्या वेळेला लढतात प्रचाराची ज्या वेळेला वेग वाढत राहतो त्यावेळेला टीका टिप्पणी स्थानिक पातळीवरती होत असते ही स्थानिक पातळीवरची टीका टिप्पणी आहे मी या बाबतीमध्ये अजितदादांची बोलणं झालं माननीय मुख्यमंत्री महोदयांची झालं पवनकुळे साहेबांची झालं आणि त्याच्यामुळे टीका टिप्पणी निवडणुका पुरतं सीमित आणि त्या शहराच्या राजकारणापुरताच त्या ठिकाणी त्याच्यावर विरोधक असं म्हणतात की तुम्ही विरोधकांना स्पेस मिळू नये म्हणून तुम्ही असं ठरवून करताय सर विरोधकांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यातल्या जनतेने लोकसभेला त्यांना जे अभूतपूर्व यश मिळालं ज्या पद्धतीने नाकारलं वैफल्यग्रस्त झालेले विरोधक या निवडणुकीमध्ये इतके हतबल झालेत की त्यांना स्वतःची स्पेस त्यांना शोधता शोधता कंदील लावायला लागतं सबका अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल वेगवेगळ्या पद्धतीने ज्याला लढतात त्यावेळेला मग त्यांची स्पेस जनतेने ज्याला कमी केलेली आहे त्यावेळेला ते असं बोलणारच एक हे ज्या वेळेला घडत असत त्यावेळेला आपण बघितलं की नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्याही आम्ही परस्परांच्या विरोधामध्ये लढलो पण राज्यातल्या जनतेने नव्वद टक्के कौल हा महायुतीला दिला आताही महापालिकेमध्ये तसंच घडलं आहे